हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, Vaishali Patil Vlogs मध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे, साडी शॉपिंग रिलेटेड ब्लॉग असणार आहे. धमाकेदार असा हा ब्लॉग असणार आहे. तर त्यासाठी मी कुठे घेऊन आलेली आहे? तर आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार काळेवाडी या ब्रांचमध्ये. नवीन शोरूम ओपन झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी धमाकेदार लॉन्चिंग ऑफर आहेत. लॉन्चिंग ऑफरमध्ये तुम्हाला धमाकेदार साड्यांचं कलेक्शन धमाकेदार ऑफर्समध्ये खरेदी करता येणार आहे. सो तुम्हाला जर ऑफर प्राईजमध्ये, डिस्काउंट प्राईजमध्ये साड्या खरेदी करायच्या असतील तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि काळेवाडी ब्रांचला एकदा नक्की व्हिजिट करा. तुम्हाला अप्रतिम साड्यांचं कलेक्शन अगदी स्वस्त मस्त खरेदी करता येणार आहे. अप्रतिम साड्यांचं कलेक्शन पुढे व्हिडिओमध्ये पाहायचं आहे, सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तर ताई, आपण नवीन काळेवाडी शॉपचं उद्घाटनचे आपण नवीन ऑफरची सुरुवात करतोय. बघा, बनारसी सिल्क कॉटन, जे मार्केटला तुम्हाला ही साडी कमीत कमी साडी बघितल्यावर कळतं की बाबा 500 550 रुपयाची साडी आहे, पण ही साडी देणार आहे आपण फक्त 340 रुपयामध्ये. हे बघा, 590 रुपयाची साडी आहे, फक्त 340. बनारसी सिल्क कॉटन कापड आहे आणि मानापानासाठी एक नंबर साडी आहे बघा. आणि चापून चोपून बसणारी साडी आहे. सिल्क कॉटन म्हणजे असं नाही की फुगणार आहे, तसला मटेरियल नाही आहे हा. 590 रुपयाची साडी मिळेल फक्त तुम्हाला 340 रुपयामध्ये. आणि या ऑफरची बघा, लिमिटेड ऑफर आहे, 23 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट. हे ओपनिंगचे एकदम खतरनाक ऑफर दिलेले आहेत आपण. 590 रुपयाची साडी फक्त 340. तर ताई, पुढचा उद्घाटन ऑफर आहे बघा, 900 रुपयाची साडी आहे, बनारसी सिल्क ब्रोकेट. हे बघा, एकदम नवीन साडी आहे, पेपर सुद्धा आता निघते, एकदम न्यू पॅटर्न आणलेलं आहे. बनारसी ब्रोकेट सिल्क आहे. या साडीची किंमत आहे 900 रुपये, पण आपण सध्या ऑफरमध्ये देणार आहे ताई फक्त 900 रुपयाला जोडी. 900 रुपयाची साडी 900 रुपयाला जोडी.
खूप सुंदर या ठिकाणी.
आणि याच्यामध्ये बघा, 8 ते 10 कलर आहेत, कलर सगळं तुमच्या समोर आहेत. 900 रुपयाची साडी 900 रुपयाला जोडी. एकदम अतिशय सुंदर पॅटर्न आहे आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार आहे याचा. आता ताई, पुढचा ऑफर आहे बघा, साऊथ इंडियन टिश्यू सिल्क. ही जी साडी आहे एकदम सॉफ्ट येणार आहे. जे मार्केटला तुम्हाला ही साडी बघा 800 900 अशी रेंजमध्ये तुम्हाला भेटते. साडी बघून पण लोकांना कळते की हा बाबा ही साडी काय रेंजची आहे, पण ही साडी आपल्याकडे मिळेल फक्त 390 रुपये. 890 रुपयाची साडी साऊथ इंडियन टिश्यू सिल्क फक्त 390 रुपये. ओपनिंग ऑफर 23 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट, धमाकादार ऑफर आहेत. तर लवकर लवकर या ऑफर जर तुम्हाला फायदा घ्यायचा आहे तर 23 ऑगस्टला या ओपनिंगला आणि हे साडी घेऊन जावा 390ला फक्त. 800 रुपयाची साडी फक्त 390. 790 रुपयाची साडी आहे, हे पण बनारसी ब्रोकेट आहे. तर साडीची लांबी रुंदी बघा तुम्ही, हे बघा, आणि आपल्या इथं असं साड्या स्वस्त देतो म्हणजे असं नाही की बाबा लांबीला रुंदीला कमी येईल, असं नाही. साडी तुम्हाला कधीही कंप्लीट आली आपण बदली करून देऊ. हा बघा, हा ब्लाऊज आहे साडीचा, पूर्ण ब्रोकेटचा ब्लाऊज आहे ना. 800 रुपयाची साडी आहे, बनारसी ब्रोकेट आहे साडी, तुम्ही बघू शकतात. आणि मध्ये त्याला डबल बुटी आहे, एम्बोस पण आहे आणि बुट्टी पण आहे. पण ही साडी तुम्हाला सध्या ओपनिंग ऑफरमध्ये भेटणार आहे फक्त 420 रुपयाला. 800 रुपयाची साडी 420, लिमिटेड ऑफर, लिमिटेड स्टॉक. तर ओपनर आहेत, सगळे कलर सध्या अवेलेबल आहेत. तुम्ही कलर बघू शकता, सगळे एकदम अतिशय सुंदर कलर आहेत. एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये कांजीवरम बनवली आपण, आपलं मिलची साडी आहेत. हे बघ, आपलं स्वतःचं मिलचं प्रोडक्शन आहे हा. ही साडीची किंमत आहे मार्केटला तुम्ही बघायला गेले ना ताई, याची MRP सांगतो तुम्हाला बघा, 1050. पण आपण ही साडी देणार आहे तुम्हाला 1200 रुपयाला जोडी. ही स्पेशल जोडी ऑफरमध्ये ही साडी आहे. हे बघा, 1050 रुपयाची ही कांजीवरम मिळेल फक्त तुम्हाला 1200 रुपयाला दोन साड्या, combo offer.
Direct
all over बुट्टा येणार साडीमध्ये, विथ ब्लाऊज पीस आहे. हा बघा, हा इकडे ब्लाऊज आहे. हे बघा, 1050ची साडी 1200 रुपयाला दोन डायरेक्ट. आणि सिंगल पीस पाहिजे सिंगल पण मिळेल. हे बघा, आणि लोक म्हणत असेल व्हिडिओ बघून असं काही लोकांचे कमेंट्स असतात की काय पण सांगते, काय पण सांगत नाही. साड्याची रेट तुम्ही चेक करायची, कुठे पण कोणत्याही दुकानात जाऊन साडीची स्क्रीनशॉट घ्या, रेट चेक करा आणि मग आपल्याकडे साडीची येऊन रेट बघा. पुढचा पॅटर्न आहे बघा, एकदम प्युअर कॉटन गडवाल. हे बघा, हे गडवालमध्ये आपण नवीन आणलेले आहेत. पूर्ण बॉर्डर येणार त्याला झरीची, सिल्वर झरी. आणि हे बघा, हा पदर येणार आहे, एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे.
प्लेन आहे साडी पूर्ण.
पूर्ण प्लेन. हे साडीचा लुकच एकदम अल्टिमेट येतो, कारण काही लोकांना कसं आहे पानं फुलं नको आहे, तर एकदम सिम्पल सोबर पाहिजे, त्याच्यासाठी एकदम अतिशय सुंदर पॅटर्न आहे हा. आणि या साडीची किंमत आहे 1100 रुपये, पण आपण देणार आहे 1100 रुपयाला दोन, डायरेक्ट जोडी ऑफर. हे बघा, 1100 रुपयाची गडवाल तुम्हाला मिळेल फक्त 1100 रुपयाला दोन साड्या, म्हणजे एकावर एक फ्री होती डायरेक्ट.
मस्त.
एकदम सुंदर पातळ कापड आहे आणि प्युअर कॉटन आहे. पाणीमध्ये टाकलं की अजून ते कापड भरून येणार, घट्ट होणार, सॉफ्ट होणार, एकदम सुंदर पॅटर्न.
होम वॉश आहे.
हो, होम वॉश. तर 1100 रुपयाची साडी तुम्हाला 1100 रुपयाला दोन. आपण ओपनिंग मध्ये धमाकादार ऑफर आहे बघा. हे बनारसी ब्रोकेट आहे, सेल्फ मधलं पॅटर्न आहे हा, आणि त्याच्यामध्ये प्लस कॉपर जरी आहे. 1050ची साडी आहे, पण आपण देणार आहे तुम्हाला 1200 रुपयाला दोन साड्या. हे बघा, कॉम्बो ऑफर, गौरी गणपतीसाठी पण छान पॅटर्न आहे. आपण कॉम्बो ऑफर मध्ये घेतलं, 1050ची साडी तुम्हाला 1200 रुपयाला दोन. आणि सिंगल पाहिजे सिंगल पण देतो. आणि हे सगळं जे ऑफर दाखवत आहे ताई, आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरचं आहे, म्हणून एवढं स्वस्त पण देता येतं. नाही हीच साडी मी जर वेंडरकडनं घेतली तर मलाच 800 रुपयाला पडणार आहे, मग मी 900 1000ला मी विकणार आहे. तसं नाही, आपल्या इथे डायरेक्ट मिलमधून आपलं डायरेक्ट कस्टमर.
म्हणून 1050ची साडी तुम्हाला मिळेल 1200 रुपयाला दोन साड्या डायरेक्ट. तर हा जो ऑफर आहे ओपनिंग मधला ताई, हे आणलेलं आहे आपण आपलं स्पेशल आजीसाठी. जे थोडे एजड माणसं असतात, ते म्हणतात तुम्ही फक्त पोरियांसाठी, बायांसाठी, त्यांच्यासाठीच फक्त साड्याचा आणि कुर्त्याचा ऑफर लावाय, आमच्यासाठी काय? मग त्यांच्यासाठी बघा, ही प्युअर इरकल आहे कॉटन. जे साडीची किंमत आहे तुम्हाला बाहेर तुम्ही घेतली तर एक वेळेस 700-800 असं रेंज असती, पण आपल्याकडे हे आपण ऑफरमध्ये आणलेलं आहे ताई, फक्त 700 रुपयाला दोन साड्या, ज्याची किंमत मार्केटलाच तुम्हाला 750-700 रुपये इरकलची रेट असते, पण आपण देणार आहे 700 रुपयाला दोन साड्या आणि प्लस 3% कॅशबॅक पण आहे. हा, तर धमाकादार ऑफर आहे आजीसाठी, एकदम ओरिजिनल इरकल प्युअर वाली, प्युअर कॉटन, 700 रुपयाची साडी तुम्हाला मिळणार आहे 700 रुपयाला दोन साड्या. आणि हा ऑफरची म्हणजे लिमिट आहे 23 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट. तर लवकर लवकर व्हिजिट करा आणि ह्या ऑफरचा फायदा घ्या. तर पुढचा ओपनिंग ऑफर आहे ताई, सगळं तर आवडची आणि आमचं जेवढे कस्टमर आहेत सगळ्यांना म्हणजे पाठ झालेली आहे आईसाई पैठणी आणि जगातलं सगळं स्वस्त पैठणी. म्हणजे ज्याची किंमत तुम्ही मार्केटला बघायला गेले ना 1000, 900, 990 किंवा काही पण असं रेट आपलं आपलं दुकानदार ठरवतात. पण आपण हे ओपनिंग ऑफरमध्ये देणार आहे तुम्हाला 1000 रुपयाला दोन पैठण्या. गौरी गणपती स्पेशल ऑफर आला ह्याच्यात आणि ओपनिंग ऑफर पण आहे. दोन्ही ऑफरचा तुम्हाला फायदा घेता येईल. 1000 रुपयाला दोन पैठणी डायरेक्ट. नाव लक्षात राहू द्या, आईसाई पैठणी. आपण अख्खा महाराष्ट्रामध्ये या साडीला फेमस केलेली आहेत आईसाई पैठणी, ज्याची मार्केटमध्ये 900, 1000, 900, 1000 किंमत असते, पण आपण देणार आहेत 1000 मध्ये दोन साड्या. सिंगल घेतली तरी तुम्हाला त्याच रेंजला मिळेल. ठीक आहे, असं नाही आहे की तुम्ही एक घेतली तर महाग पडेल, नाही. आपल्याकडे सगळे सेम ऑफर राहणार आहे. सिंगल घ्या, डबल घ्या, 1000ला दोन साडी डायरेक्ट आईसाई पैठणी. ऑफर करतोय ताई ओपनिंगसाठी. हे बघा, हे ओरिजिनल बनारसी सिल्क आहे. याच्यामध्ये पूर्ण साडीला तुम्हाला डबल जरी आहे. म्हणजे बघा, एम्बोस जरी पण आहे. कॅमेरा जवळ घ्या. हे बघा, डबल बुटी आहे. ही कोपर जरी प्लस एम्बोसची जरी, दोन डिझाईन येणार आहे याच्यात. या साडीची किंमत आहे बघा 1200 रुपये, पण हे सध्या आपण ऑफरमध्ये देतोय 690 ओनली डायरेक्ट आणि प्लस 3% कॅशबॅक भेटणार आहे तुम्हाला. त्याच्या बघा, ब्रोकेटचं ब्लाऊज येणार असं पूर्ण भरलेला. हे बघा.
ऑफर पे ऑफर आहे.
हा, हे ओपनिंगसाठी 23 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट हे ऑफर चालू राहणार आहेत. 1200 रुपयाची साडी मिळणार आहे तुम्हाला फक्त 690 रुपयाला. जे तुम्ही शूट करते आता, हे पण एकदम बनारसी ब्रोकेट खूप आणि काय जण याला म्हणतात डोला, डोला सिल्क. तर हे 2 इन 1 साडी आपण आणली आहे. डोलाची डिझाईन टाकली आहे, कापड बनारसी आहे. या साडीची किंमत आहे ताई 1200 रुपये. पण तुम्हाला आता आश्चर्य वाटेल, आपण फक्त नुसतं डोला घेतले तरी 900, 1000 रुपयाला जातात, पण आपण देणार आहे हे तुम्हाला 1400 रुपयाला दोन साड्या. हे बघा, ओरिजिनल डोला प्लस बनारसी सिल्कमध्ये आपण ह्याला बनवले आपल्या मिलमध्ये. त्याचा कलर बघा, सगळं अतिशय सुंदर कलर आहे. 1200 रुपयाची साडी भेटणार तुम्हाला फक्त 1400 रुपयाला दोन साड्या. गौरी गणपतीला पण आपण कॉम्बो ऑफरमध्ये घेऊन का मस्त म्हणजे खतरनाक ऑफर आहेत. 1200 रुपयाची साडी तुम्हाला 1400 रुपयाला दोन साड्या. ओपनिंग ऑफर गोविंद साडी, गोविंद बॉर्डर. हे बघा, स्पेशल साड्या बनवलेल्या आहेत हे आपण, आपलंच मिलचं प्रोडक्शन आहे. हे बघा, भरलेला पदर येणार पूर्ण. साडीची किंमत आहे बघा 1800 रुपये, पण आपण देणार आहे तुम्हाला 1900 रुपयाला जोडी. आता गौरी गणपतीला पण खूप हे साड्या म्हणजे सुंदर साडी नेसवतात लोक. हे बघा, गोविंद बॉर्डर साडी तुम्हाला 1800 रुपयाची साडी मिळेल 1900 रुपयाला जोडी. हे बघा, हा एम्बोस मध्ये असं ब्लाऊज आहे. ब्लाऊज असं वाटल प्लेन आहे, प्लेन नाही आहे, त्याला एम्बोसची डिझाईन आहे. हा नेसता पदर आहे आणि बाकी ऑल ओव्हर साडीला बुट्टी येणार आहेत. 1800 रुपयाची साडी तुम्हाला मिळेल फक्त 1900 रुपयाला दोन साड्या. गोविंद बॉर्डर स्पेशल ऑफर गौरी गणपतीसाठी. आणि कलर बघा, त्याच्यात 7 ते 8 कलर आहे, सगळे एकदम सुंदर कलर आहे. 1800 रुपयाची साडी 1900 रुपयाला दोन. ओपनिंग ऑफर आहे ते बघा, तुम्ही साडीचा लुक बघू शकतात. बनारसी सिल्क कॉटन आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये बघा मोती कलरचा पदर आणि अबोली कलरचा काय सुंदर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. या साडीची किंमत आहे ताई, तुम्हाला किंमत सांगतो. MRP जी आहे मार्केटला ते विकतात 1500 रुपयाला, पण आपण देणार आहे 1700 रुपयाला दोन साड्या डायरेक्ट. हे बघा, 1500 रुपयाची साडी तुम्हाला मिळेल 1700 रुपयाला दोन साड्या डायरेक्ट. हे बघा, हा पदर असणार आहे, पदराला प्लस गोंडा केलेला आहे आणि गोंडा पण चांगली क्वालिटीचं यूज केलं आहे. बघा, त्याला सिक्वेन्स पण लावलेलं आहे. हे 1500 रुपयाची साडी मिळेल तुम्हाला 1700 रुपयाला दोन साड्या डायरेक्ट. हा बघा, कॉन्ट्रास्ट त्याला ब्लाऊज येणार आहे. हे बघा, ब्लाऊजला फुल बुट्टी आहे कॉन्ट्रास्टमध्ये, अतिशय सुंदर साडी आहे. साडीच्या लुकवर पण कळतात. हे बघा, 1500 रुपयाची साडी 1700 रुपयाला दोन. एका म्हणजे एक साडीचं किंमत मध्ये तुम्हाला दोन बसतंय. बघा ताई, बनारसी सिल्क आणि पूर्ण एकदम सेल्फमध्ये येणारी ही साडी, पूर्ण एकदम ओरिजिनल कोपर झरीचं काम आहे. या साडीची किंमत मार्केटला तुम्हाला 2500 3000. साडीचं बघा, तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवलेली आहे. साडीची स्क्रीनशॉट घ्या, म्हणा ओरिजिनल बनारसी पाहिजे हा, मग किंमत बघा. पण ही साडी भेटणार आहे आपल्याकडे फक्त 1070ला. त्याचा रिझन आहे आमचं मिलचं प्रोडक्शन आहे, प्लस आपल्याकडे ओपनिंग होती म्हणून आपण ऑफरमध्ये ठेवली आहे ती साडी. तर ही साडी मिळणार आहे तुम्हाला 3000ची साडी फक्त 1070ला. हे बघ, पूर्ण भरलेली साडी असणार आहे. हे बघ, हा इकडे ब्लाऊज आहे, ब्लाऊज आणि हा नेसता पदर एकसारखा ठेवलेला आहे. मग तुम्हाला ब्लाऊज छोटा मोठा पण करायचा असेल तर तुम्ही करू शकता. हे बघा, 3000ची साडी फक्त 1070. एकदम खतरनाक ऑफर आहेत आणि 23 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट या ऑफरची लिमिटेड डेट आहे. हां, तर पुढचा ओपनिंग ऑफर आणलेला आहे आपण बघा, बिग बॉर्डर लुटोस. याची खूप डिमांड आहे मार्केटला. हे बघा, बिग बॉर्डर लुटोस सेमी पैठणी आहे. ओरिजिनल घेतली तर 70,000 रुपयाला आहे, कारण आपण तीच साडी 70,000 वाली बनवली आहे. आपलं एकदम प्युअरचं जे कापड असतो, कापडाचा फील बघा तुम्ही, सेम लुक येणार आहे. या साडी मार्केटला तुम्ही सेमीमध्ये पण घेतली ना ताई, तर 4-5 हजार रुपये जातात, पण आपण आणलेली आहे तुम्हाला हे फक्त 1390. किंमत बघून असं आश्चर्य वाटतं की एवढं काय एडे झालेत का लोक, एवढं स्वस्त का वाटतंय? पण आपल्याला ओपनिंगमध्ये धमाका करायचा आहे म्हणून आम्ही एकदम जे रेटमध्ये येते आम्हाला त्याच्यापेक्षा कमी दर काढलेली आहेत. हे बघा, बिग बॉर्डर लुटोस पैठणी, जी मार्केटला तुम्हाला 3,500 ते 5,000 किंमत असणार आहे, ती साडी मिळेल आपल्याकडे फक्त 1390 रुपये. हे बघा, हा ब्लाऊज असणार. काही जण म्हणतात हंस पैठणी. हे बघा, खतरनाक ऑफरमध्ये साडी आहेत आणि पाहिजे ते कलर तुम्हाला मिळेल. बघा, फिरता कलर आहे, रामा कलर आहे, पिवळा आहे, सगळं आहे. हे बघा, 3,500-4 हजार साडी तुम्हाला मिळेल फक्त 1390 रुपये, बिग बॉर्डर. तर पुढचा ऑफर आणलाय आपण बघा, बनारसी सिल्कचा आहे, शेल्फ मधला पॅटर्न आहे आणि पानं फुलं सोडून त्याला काहीतरी आपण नवीन दिलेली आहे टेक्स्चर. पदराला गोंडा असणार आहे. हे बघा, पदराला गोंडा असणार आहे, बाकी पूर्ण साडी अशी भरलेली येणार असेल. म्हणजे चेक्स मध्ये आपण टाकलेले आहे बुट्टा. हे बघा, चेक्स प्लस बुट्टा, म्हणजे ही डिझाईन अजून कोणीच बनवली नाही, आपण आपल्या मिलमध्ये पहिल्यांदाच टाकलेली आहे. आणि हे बघा, असं चेक्स मध्ये ब्लाऊज येतील साडीचा आणि साडीमध्ये येणार आहे चेक्स प्लस बुट्टा. बनारसी सिल्क कापड आहे. 2100 रुपये या साडीची किंमत आहे. आणि साडी बघा, स्टॅच्यूला नेसवलेली आहे, म्हणजे चापून चोपून बसणारी साडी आहे. ही 2100 रुपयाची साडी तुम्हाला बसल फक्त 1190 रुपयाला. ओपनिंग ऑफरमध्ये ठेवलेली आहे त्याला पण. 2100 रुपयाची साडी फक्त 1190. आणि याच्यामध्ये बघा, 8 ते 10 कलर आहेत, सगळे कलर अवेलेबल आहेत. आणि प्लस तुम्हाला याच्यामध्ये 3% कॅशबॅक पण भेटतोय. तर हे संध्या सगळं मिस करू नका. ओपनिंगला इथं खतरनाक ऑफर ठेवलेलं आहे.
सो फ्रेंड्स, अशा प्रकारच्या सुंदर सुंदर ऑफर प्राईजमध्ये साड्या खरेदी करण्यासाठी आजच भेट द्या द्वारकादास शामकुमार काळेवाडी या ठिकाणी.